Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सुगंधाने घर भरून जाईल असा पारंपरिक मटणाचा रस्सा. फार झंझट नको असेल पण चव मस्त हवी असेल तर ही मटणाची सोपी रेसिपी तुम्ही बघाच. साध्या साहित्यात आणि कमी वेळात बनवता येणारी ही मटणाची झटपट रेसिपी आहे. गावाकडचा साधा पण खमंग मटण रस्सा हाच आहे आजचा खास पदार्थ. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. 2 ते 3 वेळा मटण स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे. वाटणासाठी आपण अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर घेणार आहोत. एका भांड्यामध्ये तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेलाचा आपण भरपूर वापर करणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. खरपूस रंगापर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. कांद्याचा खरपूसपणा हाच आहे मटणाच्या टेस्टचा वरदान. मटण लव्हर्स, तुम्ही ही रेसिपी अजिबात मिस करू नका. मस्त हाय फ्लेमवर कांदा आपण परतून घेतला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा घरगुती गरम मसाला टाकायचा आहे, 1 छोटा चमचा हळद टाकायची आहे आणि 2 ते 3 चमचे घरगुती आगरी कोळी मसाला टाकायचा आहे. मी मसाल्याचा वापर भरपूर केला आहे कारण आम्हाला मटण हे झणझणीतच आवडते. मसाले परतताना आपल्याला फ्लेम मीडियम ठेवायची आहे, नाहीतर आपले मसाले जळून जातील. मटणामध्ये मस्त मसाले मिसळायचे आहेत सुरेख चव यावी म्हणून. खास गटारीसाठी मस्त तिखट झणझणीत मटणाचा रस्सा तयार करते. छान मसाले आपले परतून झाले आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं मटण टाकायचं आहे. मसाल्याचं फार काही टेन्शन न घेता घरातली उपलब्ध सामग्री वापरून ही मटणाची रेसिपी बनवली आहे. आता मटणाला मसाल्याची कोटिंग येत नाही तोपर्यंत छान आपण हे 2 ते 3 मिनिट परतून घेणार आहोत. मस्त आपल्याला हे मटण एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला फ्लेम हाय ठेवायची आहे. मसाले छान परतून घ्यायचे आहे. मटण बनवताना मोजून मापून घातलेले मसाले आणि प्रेम हेच अस्सल चवीचं गुपित आहे. तुम्ही बघू शकता मस्त मटणाला रंग आला आहे.
तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला 1000 सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी मदत करा. आता आपल्याला 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. झाकणावर आपण पाणी ठेवणार आहोत. 5 मिनिटांनंतर झाकण आपण काढलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त मटणाला वाफ आली आहे आणि छान तेलसुद्धा सुटलं आहे. हळूहळू शिजणारं मटण आणि त्यातून येणारा सुगंध, पोटात आता कावळे ओरडायला लागले आहेत. पुन्हा आपण हे मटण परतून घेतलं आहे. छान तेल सुटलं आहे मटणाला. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. छान आपण हे आता एकजीव करून घेणार आहोत. मस्त आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. बघा कसा झणझणीत रस्सा तयार होतो आहे. तुम्ही बघू शकता वाटणामुळे रंग आता आपला बदलला आहे. 5 मिनिटांसाठी मी झाकण ठेवलं होतं. 5 मिनिटांनंतर झाकण काढलं आहे. छान वाफ आली आहे मटणाला आणि पाणीसुद्धा सुटलं आहे. मस्त परतून घ्यायचं आहे आपण मटण. आता आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. मस्त मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त परतून घेऊया, मिक्स करून घेऊया. एकदा चव घेतली की पुन्हा मागायला लागणारच असा हा झणझणीत मटणाचा रस्सा आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मटण शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. आम्ही भाकरीसोबत खाणार आहोत म्हणून आम्ही जास्त रस्सा बनवला नाही. मस्त मटण आपलं शिजून झालं आहे. तुम्ही बघू शकता. 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर झाकण आपण काढलं आहे. छान उकळी आली आहे. मस्त आपलं मटण शिजलं आहे. थोडा पेशन्स आणि योग्य मसाल्याची जोड दिली आणि तयार झाला आहे चविष्ट मटण रस्सा. हा रस्सा तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागतो. आणि ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. आता गटारी आली आहे तर ही रेसिपी तुम्ही बनवाच. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.